आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील नामांकित झेंडापंच सचिन नाना तारू आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण केलं असेल एस टी सी लाईव्ह सर्व युट्यूब चॅनल मैदान रिपोर्टर विश्वास सचिन कोळेकर या सर्वांच्या ठिकाणी समस्त जाणारी समिती समस्त ग्रामस्थ भोर यांच्या वतीनं मनापासून हार्दिक असा आभार आणि धन्यवाद आहे. आजचे भव्य दिव्य असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी संबंध तीनशे आठ बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये सहभाग नोंदवला होता. आजचं मैदान संपन्न होताना आजच्या मैदानातील गटाचे एकूण चव्वेचाळीस फेरे झाले, त्यामध्ये दोन सामने झाले, सेमीचे सात सेमी पळाले आणि भव्य आणि दिव्य असा जानाई केसरी मैदानातील रामनवमी उत्सव मैदानातील फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल पंचाने आणून दिलेला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजचा भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. जानाई केसरी आणि रामनवमी उत्सवाचं मैदान संपन्न झालं. आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन मधून पळणारी विकास राठोड कोरगाव तांडा छत्रपती संभाजीनगर राजनंदिनी नंदुभाऊ सागरी गराडे राजेंद्र वाघ या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजनंदिनी नंदुभाऊ सागरे घराडे गोठेराव भावले यांचा बजरंग पळाला आणि त्यांच्यासोबत विकास राठोड कोरगाव तांडा संभाजीनगर यांचा चेंडू पळाला. बजरंग आणि चेंडू आजच्या महिन्यातील भव्य दिव्य अशा मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध सगळ्याला समान न्यायचं द्यायचं नाम या ठिकाणी समस्त जानाई समिती आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि भोर तालुका यांच्या नियंत्रणाखाली मैदान संपन्न झालं. आजच्या जानाई केसरी मैदानातील रामनवमी उत्सव मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक पाच मधून पडणारी महालक्ष्मी प्रसन्न बाबू चव्हाण रामोस्वारी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाबू शेठ चव्हाण रामोस्वारी भोर यांचा संग्राम आणि त्यांच्यासोबत लालू शेठ चव्हाण रामोस्वारी, प्रथमेश चव्हाण, पप्पू शेठ जगताप सासवड यांचा चित्रा पळाला आणि संग्राम आणि चित्रा आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर असा पारदर्शक शिस्तबद्ध जानाई यात्रा उत्सव रामनवमी उत्सव मैदानातील जानाई केसरी मैदानातील आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून पळली गाडी भैरवनाथ प्रसन्न रुद्र ग्रुप शिवरे रायगाव या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संजय बापू जाधव रुद्रा ग्रुप शिवरे रायगाव यांचा चंद्रा रुद्रा त्यांच्यासोबत तेजा ग्रुप गिरवी आणि वैभव कदम गिरवी यांचा तेजा.
रुद्रा आणि त्याच्या
रुद्रा आणि तेजा आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. जानाई यात्रा उत्सव आणि रामनवमी उत्सव मैदानातील एक पारदर्शक मैदान भोर तालुक्यातील नामांकित ऐतिहासिक मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात मधून पळणारी आई काळूबाई प्रसन्न आंबेड तुषार वॉशिंग सेंटर खानापूर पानसेत रोड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अभिजित शेठ खानेकर मोरा हरण्या ग्रुप मुळशी यांचा हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत बुलढाणा एक्सप्रेस शंभू पळाला. हरण्या आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान, पारदर्शक मैदान, शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार मधून पळणारी अंबिका माता प्रसन्न कुमार मल्हार अमोल जाधव शिरवा सरपंच रामाबाई पाटील संक्रापूर शिर्डी या गाडीचा तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवा यांच्या नावावरती नसीब आजमावलं.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सिया समीर शेठ वाळकर दरेवाडी अजित जगदाळे मोरगाव यांचा भोळा शंकर आणि त्यांच्यासोबत एस के ग्रुप चिखले सरपंच गणेश पवार टाकळवाडी शांताई वास निरगुडी यांचा तेजा पळाला.
मोरगाव
भोळा शंकर आणि तेजा आजच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळाली. एक दोन नंबर तासावरून पाहिला आणि एक एक नंबर तासावरून पाहिला. असा जानाई केसरी रामनवमी उत्सव मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून पलीगाडी श्री नाथसाहेब प्रसन्न कुमारी शौर्यदेव सेठ गोयकर पाटील लोणंद या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सोनू शेठ जगताप भैया कुरण शौर्यदैवत गोळकर लोणंदकरांचा भावऱ्या आणि त्यांच्यासोबत प्रथमेश वैभव सुरे कोळगाव बदलापूर.
प्रथमेश वैभव सेठ मुठे कुळगाव बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव भगवान सेठ लवटे यांचा महबूब पालांनी दिला. सोनू शेठ जगताप भैया कुर्णे शौर्यदेव पाटील लोणंद यांचा भौर्या पाला. भौर्या आणि महबूब आजच्या भव्य दिव्य अशा जानाई केसरी रामनवमी उत्सव मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं साराप्रमाणे पारंपरिक असं जुनं ऐतिहासिक मैदान भोरकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून पलगाडी जय जीवनदाई प्रसन्न प्राचीन संजय घरात पिंपळास भिवंडी अण्णा पवार रा घरचा साथ या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाली कुमारी प्राची परेश भंडारी पिंपळास भिवंडी अण्णा पवार रा संदीप ड्रायव्हर निरा यांचा घरचा साथ पाहिला राणा आणि बुलट त्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा, प्रेक्षकांचा, समस्त ग्रामस्थ रामनवमी उत्सव आणि जाणारी समितीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.